नमस्कार, SCN News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील अंतापूर येथे अंतापूर मुल्हेर रस्त्यावर पिकअप व टाटा कंपनीच्या कारमध्ये जोरात धडक होऊन 3 मजुरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पिकअपमधील इतर 10 मजूर गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येते. ताहाराबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गंभीर जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु अपघातात जखमी झालेल्यांपैकी मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सायंकाळी 8:15 वाजेच्या सुमारास पिकअप क्रमांक MH 05 BH 2046 ही अनधिकृत मजुरांनी भरलेली पिकअप मुल्हेरच्या दिशेने जात होती. समोरून जे टाटा कंपनीची MH 41 V 8564 ही कार येत असताना शेतकरी पांडुरंग रायते यांच्या मळ्याजवळ आयसर गाडीला ओव्हरटेक करत असताना जोरदार धडक होऊन हा अपघात झाला. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी धाव घेत 5 महिला तसेच मृतांव्यतिरिक्त इतर जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने लगेचच ताहाराबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सय्यद, डॉक्टर निलेश देवरे सहकारी गावातील स्थानिक डॉक्टरांनी जखमींवर उपचार केले. टाटा कंपनीची गाडी ही अंतापूर येथील विलास सोनवणे यांची असून सदर गाडीत त्यांची मुलगी ऋतू हिला कपाळाला जखम झाली आहे. दोघांना प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सटाणा येथे हलवण्यात आले आहे. याबाबत अपघाताचा प्रकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. मृत मजूर हनुमंतपाडा बोरदैवत या गावातील होते. या घटनेची वार्ता गावात कळताच गावकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केली होती. या घटनेमध्ये तानाजी सोनवणे वय 24, शंकर मोरे वय 34 राहणार हनुमंतपाडा, आशा सोनवणे वय 18 राहणार बोरदैवत, तसेच याशिवाय जखमींची नावे अशी: सोनू काळे, ताईबाई माळी, रोशन शिंदे, राशी फुल्या नाईक, आशा सोनवणे, वृषाली शिंदे, खुशी सोनवणे, सुनंदा माळी, तानाजी सोनवणे, सर्व राहणार हनुमंतपाडा बोरदैवत. जखमींना ताहाराबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी सटाणा येथे पाठवण्यात आले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन भांबरे, अंतापूर. धन्यवाद.